हे दे. चला तर मित्रांनो, आपण इथे आता केक घेण्यासाठी आलोय. हा बघा, हा केक घेतलाय मी ताईसाठी मस्तच. आणि तिला माहिती नाही केक घेऊन आलोय कापायचं ते. हे बघा, हे नाव टाकलं सांगितलंय मी मस्तच. बघूया आता कसा टाकतोय.
क्या है?
डाल डाल, अच्छा डाला.
हाँ जी ना.
ओके, हॅपी बर्थडे नाम दे.
हॅपी बर्थडे ना.
हम्म.
एक मिनिट.
हे बघा, मस्त टाकलाय. चला, इकडे केक घेऊन झालाय आणि इकडे आपली वाट बघतायत सगळे गाडीमध्ये. दिदू कुठे चालली?
हम्म.
कुठे चालली तू?
आत्याकडे बोल, आत्याकडे.
आत्याकडे केक कापायला चालली. हा बघ, याचे दात बघ उंदराचे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, अं, आता मी चाललोय माझ्या बहिणीकडे. ॲक्च्युली तिचा आज बर्थडे आहे आणि अं, मुलांना पण बघा बघण्यासाठी चाललोय. तर तिला माहित नाही आम्ही येतोय म्हणून आणि बर्थडे सेलिब्रेशन काय काय करायचं ते माहित नाही. पण आम्ही जवळच गाव आहे आणि इथं बघा पूर्ण ट्रॅफिक लागले. आई शपथ, पंधरा वीस मिनिटं जातील इथेच आता, दोन मिनिटाचा रस्ता आहे. आणि तर चला मित्रांनो, आम्ही आता केक वगैरे घेतलाय, जाऊन आम्ही केक कटिंग करणार. नंतर मग तिकडून आम्ही हॉस्पिटलला, कारण की आमच्या मामाला मुलगी झाली. ए चला, विश करा आत्याला.
Happy birthday.
Happy birthday
Happy birthday. Happy birthday.
Happy birthday कोण कोणाला?
त्याला
हा
आत्या.
आत्याला.
मग हॅपी बर्थडे आत्या बोलायचा.
हॅपी बर्थडे आत्या.
आत्या का बाहेर जा. चलो, मस्त केक कापू, केक खाऊ आणि परत आपल्याला संध्याकाळी परत होली आणायला पण जायचंय. उद्या होली आहे. होली उद्या असल्या कारणाने आज मस्तच होलीला मजा येणार आहे, कारण की होली तोडतली आणि एवढी मजा येते ना फुल. आमचा जो भोपी असतो त्याला मस्त आशीर्वाद देतात संध्याकाळी गावातली पब्लिक. चला, इथे ट्रॅफिकने लावली वाट. येतो, बाय बाय कर, टाटा कर, टाटा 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 कर.
टाटा का? टाटा का?
दिदू मस्त आमची टाटा करते. कधी बाहेर जायला निघलो ना का मस्त टाटा टाटा करते.
का? तिकडे चालले ना?
तू
चला, वीस मिनिटं इथंच झाली ट्रॅफिकमध्ये, दोन मिनिटाच्या रस्त्याला. इकडं रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे फुल ट्रॅफिक झाले, कारण की इकडून पाच लाईन आहेत, अजून सहावी लाईन त्या साईडून पण गाडी जाते, त्याच्यामुळे ट्रॅफिक फुल आहे.
मला
मस्ती काय चालले रे तुझी?
एकदा ब्रेक लागला तर
एकदा ब्रेक लागला तर म्हणजे. तर परफेक्ट आहे. किती किती वेळ झाले सर? हा, पाऊण तास.
पाऊण तास.
दोन मिनिटाच्या रस्त्यासाठी पाऊण तास आम्ही ट्रॅफिकमध्ये घालवलाय आणि गाडी खाली उतरवायला जागा पण नव्हती. थोडा भे भेटलेला उंच, तिथनं टाकली डायरेक्ट गाडी खाली. चला, वाजले आता सहा वाजले, पाच वाजता निघलो, सहा वाजले.
आला तुरमाले.
त्यात केक घ्यायला गेले पंधरा मिनिटं माझी. तर आता गाडी मस्त लावू पार्किंगला आणि जाऊ. पहिला बसू मस्तच, नंतर मग केक कटिंग. तर इकडे आलो गावात ताईच्या, तुरमाले गावात. दरवाजा उघडा ठेवूनच चालले बघ. हे घेतलं का केक? चला साहेब बसले इकडे, इकडे इकडे लवकर.
चार दिवस वास नाही जायचा.
हे काय ये, आजारी आहे ना तू?
होळी घेऊन आलाय तो.
हा, आजारी आहे ना?
हा
मग हे काय, कुठे गेलता माकाला?
चालेल.
शाळेत?
हम्म.
मग त्या ताप नाही का आला तुला?
ताप झाला.
चलो शिरा खाऊन घेतो आम्ही.
शब्द दे स दे ना.
ए तू कुठे बोलते?
स
हा हा आजारी कोण होता?
तुझा बघायला आलो.
हे बघ मी अरे हो डॅश डॅश डॅश.
कोण होता आजारी?
हे बघ मी गाणी बोलतो.
दिदो दिदो कुठं आली तू? ए दिदो
कुठे उभी आहे?
असू दे.
हा, मग तुझं पण तसंच सगळ्यांनाच गेलाय.
आमचा आमचा तेजस तेजस मस्त पोवाडा बोलतो.
बोल बोल ते
नेट नेट मस्त एक नंबर आला शाळेत त्याचा.
ऍक्टिंग नको का?
काय चालेल, उभे उभा राहा मग.
नको नको.
मस्त पवाडा बोलतोय आता आमचा तेजस. हम्म बोल आता, यांना शिकव.
महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफान होती. महाराजांची कीर्ती बेफान, भल्या भल्यानं कुठलाय गाम, याला कोण घाली सण, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजेच अली आदिलशाची आई बर का. नजरेत तिच्या अंधार, दरबार झाला गबगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार.
इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, हे नाव तेच अफजल खान, जिथं जागतात जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून.
घे बोल.
कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्याच गुरमीत, त्याच घोड दड पाय दड, फौजा फाटलाई बक्कल, अंगी दहा हातीच बल, पाहणार कापे चलचल.
सारखं सारखं मी कशी
वाटेत भेटे त्याला चिडी, ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवल उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार वदर? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजांची सेना मूठभर, खानाला कसा तोपणार, काय लढवा उन्हार, चिंतेत पंत सरदार.
ओय आवा
महाराज आपलं बोलले, खानाचं सैन्य आभाळ आहे, त्याच्या समोर आपलं टिकाव लागणं अवघड आहे.
सोड, जाऊ दे ना.
काही दिवस आपण कुठेतरी आज्ञास्थानी लपून राहू.
मी मला बोलते.
काय म्हणा रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र कमवला तरी बेहतर आहे, पण धाडपडी करून जाऊन या मराठी जनांचा स्वाभिमान कापतो कामा.
आय आय माऊ.
अशा वाघिणीचा त्यो छावा, अ, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, आ, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्याशी नाही जाणीव शक्तीची, आणि त्याशी नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची, हजी जी, करेल काही कल्पना युक्तीची, हजी जी जी. महाराज रायबा आल्या, पाठवा. महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरला. हा, आम्हाला हेच हवं होतं. खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियानं उभारला होता. भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार शामियाना, नक्षीदार शामियानाला. आणि अशाच शामियानं खान डौलट डुलट आला, खान डौलट डुलट आला. सयभंड त्याच्या संगतीला, सयभंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला.
राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, ह ह ह, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गैरी, जिरा जिरा गजी जी जी जिरा जिरा गजी जी जी. खानाने राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खानाचा अभिमान मानायला, खानाचा अभिमान मानायला कट्टारीचा वार त्याने केला, कट्टारीचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होता या अंगाला, चिलखत होता या अंगाला. खानाचा वार फुका केला, खान भरला इतक्यात मारजन पोटामध्ये बीच फेकाला, पोटामध्ये बीच फेकाला. वाघनाकाचा मारा केला, वाघनाकाचा मारा केला. तारा तारा बाला पोताला, तारा गेला खानचा बाहेरे आला जी जी, बाहेरे आला जी जी, बाहेरे आला जी जी जी.
बघा कसा मस्तच बोललाय तो पोवाडा.
या लागला का नाही?
मोठा जर झाल्या तू काय होणार? गायक हा ना का शायर होणार?
बोललो ना. ये ये तिच्याशी बसा गो.
गायक गायक
हा, गायक आणि शायर होणार.
तिला बसा. नको, तिला बसा ते
ए ए गायक
मग
पडल नाही पडल.
चला, आता आपण तयारी करूया, केक कापून घेऊया.
तू का जाते ठेव खाली.
चला, इकडे केक आणलेले आहेत मस्त दोन दोन, कापून घेऊया आपण. चला, इकडं दोन दोन केक आणले आम्ही कटिंग करण्यासाठी. आम्ही म्हणजे एक भाऊही आणलाय.
अहो चिपकला मला.
ठीक आहे, चल.
बस. अरे वा. इकडे नको, फोटो काढतात नाही ते. फोटो काढतात नाही तशी बस. ये माझे माझे चालते चालते इकडं.
मी तिला घे.
हो ना.
माझ्या बस माझे माझी पण फोकायचंच नाही.
म्हणू घे, आरती कर.
माझी पण जास्त फोकायचे.
थांब पोळीस तू तू पोळी.
मोठा माणूस.
त्या बाजून
ला मोठा दिला.
हम्म.
नीट कर ना.
हम्म, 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 हम्म.
जी.
हम्म.
तांदूळला लागला केक, तांदूळला लागला.
अजून कोण
काकी. काय नानू.
कोण करते अजून? करा cut. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you. A A
त्याचा फोटो काढायचा. फोटो
फोटो नाही, मी नाही.
नाही हो. फोटो.
घेतला. चला, आता आरती वगैरे झाले, आता केक कटिंग करून घेतो आम्ही. हे ये इकडे बाहेर.
हर हर में.
ओके, हे बघा, मस्तच फोटो आपल्या पूर्वेशच्या बर्थडेचे. हिरो एवढा काय एकटा खाणार आहेस? चला मित्रांनो, केक खायला या तुम्ही. मस्त दोन दोन फ्लेवरमध्ये. आम्ही बटरस्कॉच आणलाय आणि हा इकडे स्ट्रॉबेरी असेल बहुतेक. इकडे आता बघा, आपलेच व्हिडिओ लागले, नेटवर्क नाही ते. चला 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 चला, उशीर होतोय, चला बाय बाय. हिरो कसे धावते.
आता मम्मी वर.
चला, आमचा आता केक कटिंग करून आम्ही आता आलो. आता ट्रॅफिक नाही जास्त, आता उलटा लवकर तरी आलो, ट्रॅफिक क्लिअर झाली. आता जातो हॉस्पिटलमध्ये, तिकडे बघतो दा- पोरगीला आणि तिथून मग आपली होली आहे, होली आणायला जायचं आहे, तिकडे जाणार मग रात्री. तर चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मी डायरेक्ट आपल्या होलीवरतीच भेटतो.
वू, वू. ए, काय आता आपण गली जाऊ. हा, ते बघ तिथे काय.